मुली पळवून आणल्या जाऊ लागल्या. तमाम घरे तुडून भरले जाऊ लागले. वाईतला एक ब्राह्मण त्या कृष्णा नदी तू सांभाळल्यास, तू राखल्यास, गोपगोपीच्या रक्षणाकरता गोवर्धन उचलले. हे सुदर्शनधारी मुरली बजाने वाले, कृष्णा तीरावर गाई थापल्या जातात, गाई कापल्या जातात. अफजल खान देहाने बळकट होता, बुद्धीने तसाच होता. नाहीतर ज्याचा देह बळकट आहे त्याचा वरचा मजला रिकामा असतो आणि ज्याचा वरचा मजला बळकट आहे त्याचा देह कोंबड्याचा मांस भाव असतो. पण अफजल खान या अपवादाला कुठेही बसला नव्हता. प्रश्न केलं तरी शिवाजी येऊ शकत नाही. आणि अफजल खानाने आपल्या वकिलाला प्रतापगडला जाण्यासाठी आज्ञा केली आहे. अफजल खानाचा वकील अफजल शिवाजी राजाला मुजरा करून दिली.
ए घ्या पटाक दिसेल.
कृष्णाजी भास्करांनी फक्त राजे बघत होते.
तुम्ही व्हिडिओ काढा, मागणं रेकॉर्डिंग टाकू त्याला.
का म्हणायचं नाही म्हणून सांगितलं.
हे घे प्रणीची बाईट, सुशील घे बाईट.
देतो ना.
तिथंच घेतली पाहिजे. बोला. आज महाराष्ट्रातील सर्वात मोठे गाव सातारा जिल्ह्यातील बावधन हे गाव बगाडासाठी प्रसिद्ध व बैलांसाठी प्रसिद्ध, खिलार बैलांसाठी प्रसिद्ध असे गाव आहे. आज जर बघितलं, आज शिवजयंती मोठ्या उत्साहात बावधनमध्ये साजरी केली जाते. आज शिवभक्तांनी असं ठरवलं की आपला गावात बैल हा सर्वात देव मानला जातो बैलाला, आणि मग काय करायचं तर शिवजयंती बैलावर साजरी करायची, बैल पुढं झुंपायची आणि बैलावर छत्रपतींचं पुतळा हा सर्वत्र मिरवणूक मोठ्या प्रमाणात काढायची अशी शिवभक्तांनी सर्व ठरवली. आणि त्याप्रमाणे आज भरपूर प्रमाणात बैल आलेले आहेत या ठिकाणी. आज सर्व शेतकरी वर्गानं सर्वजण एकत्र येऊन, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आज शिवजयंती बावधनमध्ये आम्ही उत्साहात साजरी करत आहे. महाराष्ट्रात एक अनोखे दर्शन असं या शिवजयंतीचं होणार आहे की कुठेही अशी शिवजयंती साजरी नाही. आत्ताची जर पिढी बघितली तर कुठं डॉल्बी लाव, कुठं धांगडधिंगा घाल, पण आमचं बावधन गाव असं सुसंस्कृत आहे की बाबा बैल जोड्या लावून शिवजयंती शांततेत आणि सर्व जाती धर्माची लोक एकत्र घेऊन साजरी कशी करता येईल याकडे आज बावधन गावचं लक्ष व तरुणांचं लक्ष आहे.
म्हणजे प्रदूषण मुक्त अशी मिरवणूक तुम्ही साजरी करणार?
प्रदूषण मुक्त नाही, जर बोलता आली तर ध्वनी प्रदूषण मुक्त आणि शिवाय की तरुणांना एक वेगळं पारंपरिक पद्धती बावधनमध्ये आहे की बावधनमध्ये नावाजलं काय जातं. महाराष्ट्रातलं बावधन हे प्रसिद्ध गाव आहे आणि प्रसिद्ध गाव कशामुळे तर बैलांमुळे. आज जर शिवभक्तांच्या मनात आले की बाबा बैल जोड्या झुपून आज जर आपण शिवप्रतिमा सर्वत्र आज मिरवणूक काढली तर ते आज महाराष्ट्रात दिसताना एक छान असं चित्र उभं राहील. पहिला घेऊन तिथनं असं असं करत नाही.
घेतले सर्व. हो हो.